कुठे गेलती का त्या दिवशी?
गेलते कुठेतरी.
कुठे गेलती सांग की.
तुला माहिती नाही का?
हो का? कोणाला भेटायला गेलती?
गेलते राजाला भेटायला.
काय बोलला तो?
काय बोलणार आहे? काय नाही बोलणार.
होय, तो काय रानात काम करत होता काय?
रागावलेला तर माझ्या.
रागवला होता तुझ्यावरती? का बरं? चांगलं आहे बाबा तुमचं.
नुसतंच भांडणं करतो.
भांडणं करतो? तू करती का तो करतो?
चिडतो तो.
तो चिडतो?
काय माहिती मग?
काय नाही बाई, काय म्हणू मी आता, लय बोर होतंय मला.
कसं चाललंय कॉलेजचं बिलेज?
कॉलेज तर बोरच बाई, त्या कॉलेजपेक्षा आपल्या घरी रानात बिनात गेलं बरं आहे.
त्या पण ती दीपी आणि खुशी तिथं बसले.
चल, त्यांना गावातलं सगळं माहित असतं आणि खबरे.
लय डांबर कशा असतात.
अरे आले का?
काय करते दीपी?
काय नाही, बसलोय गप्पा मारत.
का म्हणायचं वाटतं तुम्हाला काय?
काम करून आलोय आम्ही घरनं.
काम करून आलो.
काय काय काम केली अशी?
सगळीच काम करून आलोय.
तिकडे बघून तर वाटत नाही काम केलीत म्हणून.
काम करून आलोय बाई, तुझ्यासारखं आहे का?
तुम्ही झोपत नव्हतं ना का?
एवढं मेकअप बिकअप करून आलं तरी झोपेत न उठल्यासारखं दिसतंय होय.
काय म्हणते का असं असतंय कुठं?
मग इकडे कसं काय?
आलतो असंच फिरत फिरत. तू काय म्हणते?
फिरत फिरत का पोरं बघत?
पोरं बघायला गावातली पोरं चांगली आहेत.
पोरं बघतात आम्हाला, आम्ही पोरांना नाही बघत.
हो का? डुक्कर तोंडाचे.
तात्या,
काय रे?
ओ तात्या,
काय म्हणतीस?
आओ, आई म्हणत होती त्या पाहुण्यांकडे जायचंय.
कोणत्या पाहुण्यांच्याकडं?
मामाकडं.
मामाकडं होय?
हा.
अरे आता काय गडबड आहे का मामाकडं?
जायचंय.
अरे आता काम चालल्यात शेतातली.
राहू द्या, मला नका काय सांगू, जायचं.
अरे पण काय काम आहे मामाकडं?
असंच सुट्ट्या लागल्यात, काय करू घरात बसून तरी?
हा तुझं म्हणणं बरोबर आहे, पण काय होतं खर्चाचं काम आहे. अरे ते मामाकडं जायचं म्हणल्यावर
मला नका काय सांगू, तुमचं तुम्ही बघा तिकडं.
याय जायला गाडी खर्च आहे आपल्याला.
मला काय सांगू नका.
मग कुणाला सांगायचं मी?
मग बघा पैशाचं काहीतरी.
अरे बघतो, आहे एक जणाकडे पैसे, ती थोड्या वेळाने मागाय जातो मग.
मग बघा.
हा?
बघा, आई रुसले आधीच, जायचंय गावाला, मला नाही काय माहिती.
पण अरे पण तुम्ही जरा ऍडजस्ट करा ना.
ऍडजस्ट किती ऍडजस्ट करायचं, सारखंच नाही ऍडजस्ट करायचं, जायचंय मामाकडं.
बरं असं कर, ही बादली आतमध्ये ने. आणि
कधी जायचं ते सांगा, मगच करते.
अरे मी एक जणाकडे पैसे दिलं होतं ना मागच्या महिन्यात, त्याला मागतो, काम झालं तर मग जाऊ.
हा
हा
ठीक आहे.
बरं तेवढी बादली नाही. आणि बरं तू पाणी तापाय टाक, मी येतो. हा येऊ का?
हा. ए राजा इकडे ये. अयो.
काय मित्राला पैसे दिले यार, काय लागा मित्र सुद्धा आहेत ना असे करतात ना, वेळेला पैसे देत नाहीत काय नाही. आपण सडळ हाताने मदत करावं लोकांना, पण काय त्या लोकांना काय आईला कधी पावा तावा घरी नसतोच पण तर गेला हॉटेलवर फुकट चहा प्यायला, तिकडेच असेल सकाळी सकाळी. काय तुझ्या आईला सगळं करावं.
काय होता त्या काय काम केलं आज आमचं?
अरे आलतो तुझ्या वडिलांच्याकडं.
का हो?
अरे हात उसनं पैसे दिलेत त्यांना.
कशाला तुम्ही द्यायचं, तो बेवडा आहे माहिती आहे ना तुम्हाला.
अरे बेवडा असला तरी आमच्या मित्र परिवारातला आहे तो, आणि आम्ही एकामेकाची गरज करतो रे, असं नाही.
तुम्ही दिलं त्याला पैसे, पण तो 10 रुपये उधाळला असेल सगळे पैसे, 1 रुपया ठेवला नसेल खिशात.
अरे पण आता मला गरज आहे, तुझ्याकडे काय असले दे ना थोडंफार पैसे.
मायक नाहीत काय तात्या पैसे
अरे 2-3 महिने झाले पैसे दिलेत त्यांना.
मायक काहीच पैसे नाहीत. तुमचा मित्र आणि तुम्ही बघून घ्या, मला काय माहिती.
अरे तुझ्या आईकडे असेल बघ.
आईकडे पण नाहीत पैसे, आई रानात जाते कामाला.
हा बरोबर आहे, पण मला आता 200 रुपये तरी दे.
काहीच नाहीत मायक. तुम्ही तुमच्या मित्राला फोन लावा आणि बघा काय होतं.
अरे काय होतं माहितीये का, हात उसनं पैसे दिल्यामुळे ना आता माझ्याकडे बी पैसे नाहीत म्हणून तर मी आलोय ना.
बरोबर आहे तुमचं, पण माझ्याकडे पैसे असतात मी दिला असतं, पण माझ्याकडे पण पैसे नाहीत. तुमच्या मित्राला फोन लावा आणि बघा तुमचं तुम्ही, मला काय मध्ये घेऊ नका.
अरे स्विच ऑफ लागतोय फोन, मला वाटतं हॉटेलवरच असेल ती फुकटच्या प्यायसाठी.
बघा कुठं असेल ती, मला नका मध्ये घेऊ, मला काम आहे.
काय काय होतंय माणसाला आहे ना, गरजेला पैसे दिले ना की ती टाळाटाळच करतात. पैशाचं काम तर काय झालं नाही, तर कस काय पोरग बी ते बापावरच पडलेलं दिसतंय. आणि काय आता घरच्यांना काय सांगावं काय कळा नसते आईला. बायकोन पोरगी तर काय निघाल्यात मामाच तिकडं, काय कळानात आता काय करावं. काय कळानाच. पैशाचं काय मोठा खेळच आहे राव. पैशाशिवाय तर काम होत नाही. आईला काय होतंय, माणसाला पैसे दिले ना की माणसं काय होते, हात उसनं पैसे द्यायचं म्हणजे डोक्याला कारच करून घ्यायचं. ए कार्ट्या काय करतोयस?
गुंडाळतोय.
बरं ते तुझ्या आईला सांग पैशाचं काय काम झालं नाही, नंतर जाऊ गावाला.
कुठल्या मित्राकडे गेलता ना आणायला पैसे?
अरे नाही ना दिलं मित्रांनी पैसे, मित्र तर बाहेर गेलाय कुठं, पण त्याचा पोरगा आहे ना तो ओम्या का काय, तिला आडवं बोलत होत.
हा, ते तुम्हाला आवाज बोललो होय.
हा म्हणतोय माझा बाप बेवडा आहे, त्याचं त्याच्याकडूनच घ्या पैसे.
बर बर, बघतो त्याला आता.
हा तसं काय करू नको, मी जातो. हा आणि ती तेवढं शेतातलं काम कर, काय आहे ती. येऊ का?
आईला वाम्याकडे बघितलं पाहिजे, ते आगावत बोलायला लागलं.
राजा, काल तर तुझ्यामुळे पवायला जाईन आपलं विसरलं माहिती का? नाहीतर आज कालच गेलो असतो पवायला. त्या बापाने आम्हाला नेऊन शेतात काम लावले.
चल चल, आता हाणलंय की आता काल रव्यात हाणला.
उपकारच केला आमचा.
परत.
झाला का? टाकू का? टाकू का?
टाका दोन चार उड्या जाऊ चला. वर चल, वर चल, वर चल. नसेल कोण. चला आता आपली मोहीम फत्ते करायला. एक उडी टाकतो मी एक.
अरे बस कर खुशी, तुझ्या प्रेमात पडत.
माझ्या आणि काय व्हायला म्हण.
मग काल पण आज असतो हे राजामुळे झाले सगळं. तात्या नाही वय.
मी वाटा कुठून कसा निघतो?
लय कामाचा दिवा राजा. एवढेच बघ बघ, मी आता तिकडे जाऊन इकडे येतो.
पुढे राहिलं ना. बरं जायचं का? दुरू घराला.
प्लॅन माहिती ना आपला?
हा माहिती की तू ते मगाशी सांगितलेलं ना.
हा.
हा माहिती की.
कसला प्लॅन रे?
ओम्याच्या फादरने आमच्या तात्यांचे पैसे बुडवले होते, 1000 रुपये दिलाच नाही. आपल्याला जायचं सीताफळ चोरायला.
होय. मी काय केलंय, आपल्या मंदिरापाशी आणून ठेवले, कॅरेट आणून ठेवले. कॅरेट आणून ठेवले, तिथं कॅरेट घेऊन जाऊ, सीताफळ तोडून आणू. चालतंय, वसुलात करू पैसे.
11,000 वसूल करायचं.
चालतंय की.
आयो मी येतो रानात जाऊन सीताबाग याला टाकून येतो एकदा.
आपले 1000 रुपये वसूल झाले पाहिजे तेवढी सीताफळ तोडायला. तोडा पाच
तोडा पटापट. च्या आईला.
का आबा रानात आलेत का काय? का आबा तर काय दिसाय नाहीत, चोर घुसलेत का काय? ए, कोण आहे रे तिकडं?
कोणतरी आले पण.
काका एवढी सीताफळ तर तोडले दिसतात, कुणी तोडली काय माहित?
चल मस्त फिरू फिरू खाऊ जाऊन बसू. अरे
ए मूर्ख मंद, दिसतं का नाही तुला?
दीपे तू येतो काय?
आलाय असं.
तुला ते काय करायचं? तुला माणसं बिनसं दिसतात का?
ए तू का बस.
तू कुठं? इकडं कुठं?
नाही चाललो होतं ते आपल्या रानातली चोरी होत्यात ना, ते कोणतरी दिसलं जात म्हणून त्याकडे चाललो होतो.
मग तुझ्या मागं काय वाघ लागलाय काय?
माझ्यासारख्या वाघाच्या मग वाघ कसा लागेल?
बरं त्या चोराला जाऊ दे, तो नाही सापडणार. चल आमच्यासोबत.
नाही मी जातो, ते दिसलंय मला तिकडे.
अरे राजा, राजा.
जाऊ दे, चल त्याला जाऊ.
राजाला काही येत लागलं होतं का?
अरे बघ ना, तो कसला गांध अडकला.
हा ना, कसलं पळत त्याच्या मागं, जसं काय वाघच लागलाय.
हा.
आता तुमच्या पळून गेलो कोण होतं?
नाही माहिती.
नाही माहिती.
तुम्हावर केली मी मर्जी बहाल, नका सोडून जाऊ रंग महाल. अय हा रांगाव घालशील जीजू, अरे काय चाललंय?
अहो तात्या, तुमच्या अंगावर घालून आम्हाला गावात यायची राहायची.
नाही रे भाऊ, नाही ब्रेक लागल्यावर काय मोका जायचं तात्याचा पाय, दुसरं काय. ये घे. असं काय गाडी बसतोयस लागा मग?
काय करताय मग, काय चाललंय?
एक तर मुंबईवर आज येतोयस.
आलोय सुट्टीला. काय म्हणताय?
अरे काय नाही चाललंय बघ, मस्त गाडी घेतली बर का.
मागच्या महिन्यातच घेतली. 1.5 लाखाला पडली.
अरे भारी आहे बर का. हा, अरे पडू दे, पण आपल्या जीवनात पाहिजेच ना खटाखट गाडी.
1.5 लाखाला पडली. मग काय,
गाडीशिवाय मजा आहे का? हा, आणि मग काय चाललंय बाकी?
बरोबर आहे. काय नाही, निवांत.
कस काय पोटा पाण्याचं बागतंय ना?
एक नंबर.
नाही, व्यवस्थित चाललं असलं ना तरच बरं, नाही तर उगं मोकार इथं गावाला दाखवायचं, घरात नाही दाना मी मला म्हणा ना ना तसं नको.
नाही, तसं नाही का.
हा, तसं नाही ना.
तुमच्या किती का तात्या, घरातलं बघून बाहेरचं बी बघता तुम्ही.
अरे लक्ष द्यायला लागतं बाहेर बी.
काय बरं आहे, बाहेर बी आहे तुम्हाला ते बरं आहे.
अरे बाबा, घरचं बघू दारचं बघायला लागतं, आणि दारचं नाही पाहिजे तर कुणी बघणार सांग बरं. आणि अशी माणसं लागतातच ना गावात.
बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही? सगळ्यांचं भलं करणारी, नाही तर स्वतःच भलं करणारी आहेत की गावात, का नाही?
बरोबर आहे तुमचंच.
आणि मग
चला चालतंय.
चालतंय नाही काय चहा पाणी वगैरे काय पाजतो मी, तू नको पाजू.
बरं चला, या पुढल्या टपरीवर पाचतोचे.
चहा नको, आपलं काहीतरी हलीवली होती की जरा.
राजा आला ना अजून? सापडला वाटतं राजा.
अरे तो राजा सापडला तर सापडला, राजा पण सापडला आणि 1000 रुपये पण गेला आता.
तुला माहिती आहे ना, ते ओम्या राजाचा मित्र आहे, त्याची ना आपली आधीपासून खुन्नस आहे.
अरे लय अवघड झालंय. अरे त्यांच्या हातात गावला आता, लय अवघड झाले, काहीतरी होणार आहे मोठा आता.
100% ही राजांचीच असणार आहे. आमची सीताफळ जोडतात होय. जाऊ तू आता संध्याकाळी त्यांना.